स्वप्नात आले माझे भगवंत, स्वप्नात आले माझे भगवंत, जन्मोत्सव करी भगवान.
सर्व मुनीश्रींचं आगमन या ठिकाणी होत आहे. बसलेले सर्व श्रावक श्राविकांना विनंती की त्यांनी पुढे यायचंय. या लवकर, पुन्हा पुन्हा सांगायला लागू नये, पुढे येऊन बसा सगळे.
हां, ओम नमः सिद्धेभ्यः. सौरभ सेन स्वामीजी.
हॅलो. स्वस्ति जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी, संस्थान मठ कोल्हापूर नांदणी तेरदाळ बेळगाव, श्री एक हजार आठ भगवान आदिनाथ तीर्थंकर यांच्या एकशे एकतीस फुटी नयन मनोहर बृहन्मूर्ती मस्तकाभिषेक सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. परमपूज्य जगद्गुरु जगतपूज्य स्वस्ति जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी यांच्या अधिनेतृत्वाखाली हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या निमित्ताने आपणास मंगल सानिध्य लाभलेलं आहे. परमपूज्य एकशे आठ श्री शीतल सागरजी महाराज आणि सत्संग, यामध्ये परमपूज्य एकशे आठ सारस्वत सागर महाराज, परमपूज्य एकशे आठ जयंत सागरजी महाराज, परमपूज्य एकशे आठ विद्या सिद्धसागरजी महाराज, त्याचबरोबर आर्यका संघ यांच्या उपस्थितीमध्ये, त्याचबरोबर परमपूज्य सौरभसेन भट्टारक स्वामीजी या सर्वांच्या पावन सानिध्यामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. उपस्थित सर्व श्रावक श्राविका यांचं हार्दिक स्वागत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सन्मान सन्माननीय विनोद दोड्डन्नावर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी उपस्थित वासगोंडा पाटील साहेब, पुष्पक हनुमानवर साहेब आणि इतर सर्व मान्यवर या मठाचे भक्तगण या सर्वांच्या पावन उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे.
मंगलम मंगलम कुंद.